आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
केल्याने होतं आहे, आधी केलेची पाहिजे हा आत्मविश्वास, कोणतंही काम करण्यासाठी अंगी असलेले धाडस, अनेक वर्ष चळवळीतील संघर्ष यात्री, हाडाचा कार्यकर्ता, यशस्वी उद्योजक, तरुणांचे खंबीर नेतृत्व तसेच अल्पावधीत यशस्वी राजकारणी म्हणून उदयास आलेले नेतृत्व महादेव दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या आजपर्यंतच्या यशस्वी कार्यावर आणि सामाजिक वाटचालीवर टाकलेला हा प्रकाशझोत पाहूयात. मिरजेपासून हाकेच्या अंतरावरील छोटंसं गाव बोलवाड येथील सर्वसामान्य कुटुंबातील महादेव दबडे यांचा जन्म. स्वकर्तृत्वावर त्यांनी आपला व आपल्या गावाचा नावलौकिक निर्माण केला. शालेय जीवनानंतर सामाजिक कार्याची ओढ असल्याने त्यांचा चळवळीशी संबंध आला. चळवळीतून त्यांचा अनेक राजकारण्यांशी देखील संबंध आला. बोलवाड लगत असणाऱ्या महापालिकेच्या कत्तलखान्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचे अनेक प्रश्न निर्माण झाले होते. दबडे यांनी नागरिकांच्या जीवावर उठलेल्या या प्रश्नावर लढा दिला. हा प्रश्न त्यांनी दहा वर्षांपूर्वी पंचायत समितीपर्यंत नेला. तत्कालीन पदाधिकाऱ्यांना त्याची जाणीव करून दिली. पदाधिकाऱ्यांनी साथ दिल्याने त्यांनी ट्रॅक्टरमध्ये कचरा भरून व मेलेले कुत्रे थेट महापालिकेच्या दारात टाकत दणका दिला. झोपेचे सोंग घेणाऱ्या महापालिका प्रशासनाला खडबडून जाग आली. आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्याचे प्रकार घडले. मात्र चळवळीतील हा धगधगता निखारा डगमगला नाही. प्रशासनाला नमते घेण्यास भाग पाडलं. या लढ्यानंतर त्यांनी कधीच मागं पाहिलं नाही. चुकीच्या कामकाजाबाबत शासकीय अधिकाऱ्यांच्या विरोधात त्यांनी लढे देऊन सर्वसामान्यांना न्याय दिलाय. राज्यभरात सुशिक्षित बेरोजगार युवकांच्या हातांना काम नाही. स्वयंरोजगारासाठी बँकांकडून दाद मिळत नसल्याचे पाहून महादेव दबडे यांनी युवकांच्या न्याय हक्कासाठी सांगली जिल्हा सुशिक्षित बेरोजगार युवक संघटनेची स्थापना केली. त्यांना न्याय देण्यासाठी लढा सुरू केला. उद्योग भवन, बँकांसमोर कर्ज प्रकरणासाठी आरपारची लढाई केली. यात त्यांना मोठा संघर्ष करावा लागला. अनेक युवकांना त्यांनी न्याय मिळवून दिलाय. अनेक भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात आंदोलने केली. अनेक अधिकाऱ्यांना कारवाईला देखील सामोरं जावं लागलं. एकीकडे समाजाच्या न्याय हक्कासाठी लढा देताना त्यांनी उद्योग व्यवसायाकडेही लक्ष दिलं. आज नामवंत ठेकेदारात त्यांचा समावेश होऊ लागलाय. त्यांनी शासन निर्णयाचा आधार घेत शासकीय काम वाटपात मागासवर्गीय ठेकेदारांना हक्काची कामे मिळवून दिलीत. प्रशासकीय अनुभवामुळे त्यांचा अधिकाऱ्यांवर एक वेगळाच ठसा आहे. एक यशस्वी ठेकेदार बनताना अनेक सुशिक्षित बेरोजगारांना ठेकेदारीकडे ओढून त्यांना स्वतःच्या पायावर उभं केलंय. अडचणी येतील तिथे महादेव दबडे उभे राहतात. त्यांनी ठेकेदारी उद्योगात जम बसवला असताना सांगली जिल्हा स्वयंरोजगार सोसायटी फेडरेशनची निवडणूक लढविण्याचा निर्णय घेतला. ही संस्था राजकीय नेत्यांशी जोडलेली आहे. या संस्थेवर नेत्यांच्या मर्जीतील कार्यकर्त्यांची निवड केली जात होती. कोणतेही राजकीय पाठबळ नसताना महादेव दबडे यांनी या फेडरेशनची निवडणूक लढविली. निवडणुकीसाठी स्वतंत्र पॅनेल उभे करून ते निवडून आणले. सध्या ते या फेडरेशनचे अध्यक्ष आहेत. याच माध्यमातून ते आत्ता ठेकेदारीतील यशस्वी उद्योजक म्हणून ओळखले जात आहेत. त्यांच्या या कार्याचा चढता आलेख इथेच थांबत नाही.
ज्या क्षेत्रात पाऊल टाकले त्यात स्वकर्तृत्वावर स्वतःची वेगळी छाप, अस्तित्व निर्माण केलं. राज्यात महायुतीचे सरकार आले. मिरज मतदारसंघात भाजपाचे उमेदवार सुरेशभाऊ खाडे निवडून आले. त्यासाठी दबडे यांनी प्रचारात आघाडी घेतली होती. उद्योग व्यवसायात नावलौकिक मिळवताना त्यांनी राजकारणात दमदार प्रवेश केला. त्यांचा धाडसीपणा, कोणत्याही विषयात आरपारची भूमिका घेण्याची धडाडी, संघटन कौशल्य पाहून राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी त्यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख पदाची जबाबदारी दिली. दादांनी दिलेल्या जबाबदारीला साजेसे कार्य ते सध्या करीत आहेत. मिरज विधानसभा मतदारसंघात त्यांनी शहरी व ग्रामीण भागात पक्ष वाढविण्यासाठी कंबर कसले. सामाजिक चळवळीतील कार्यकर्ता, उद्योजक ते यशस्वी राजकारणी अशा या सर्वसामान्यांच्या लढाऊ लोकप्रिय नेतृत्वाच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या यापुढील कार्यात प्रगतीचे पाऊल पुढे पडत राहू दे. सर्वसामान्यांच्या प्रश्नावर लढण्यासाठी त्यांना दीर्घायुष्य लाभो याच शुभेच्छा. दबडे यांना मिरज विधानसभा क्षेत्रातील नागरिकांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.